In audio. In audio.
आम्ही अशीच असतो.
बघा येते वेलची मला साखर टाकलेली दाखवतो. याच्यामध्ये साखर टाकून बारीक करायची. विलायची याच्यामध्ये साखर टाकायची म्हणजे काय होतं, पटकन बारीक होत होते लवकर.
दे इकडे दे.
घरवाली येईल वर.
मग इकडे दे म्हणून सांगितलं, इकडे दे. असंच होतं ते देतात.
पाहिजे वरनं लावायचं हे मिरचीचं केशर, एक खसखस. थोडंसं नॉर्मल एक चमचा घालायचं. त्याच्यामध्ये आपल्याला लगेच हे ड्रायफ्रूट्स आहेत ना, काजू बदाम आहे ड्रायफ्रूट्स.
गुळ आहे हा. ह्याला हलकंसंच जास्त पण हे करून घ्यायचं नाही, नॉर्मली आपल्याला ह्याला घ्यायचं गरम करून. आणि हे तुम्ही टाकलं तर टाकू शकता, तुम्हाला याच्यामध्ये काय काय ॲड करायचं ते करू शकता, ड्रायफ्रूट्स. त्याच्यामध्ये मी हे एव्हरेस्टचा केशर आहे, ते मी जेव्हा पण काय असं बनवते ना पदार्थ त्यामध्ये घालते स्पेशली केशर. तर असं आपण थोडं हलका हलका भाजून. तुमच्या इकडं आहे का पाऊस? मुंबईमध्ये भरपूर पाऊस आहे. तर असं आता परत याच्यामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं छान मस्त. काय नाही, एक एक चमचा घालायचं, जास्त काय नाही, जास्त तूप चांगलं नसतं. याच्यात काही हे पॅकेट 10 रुपयाला मिळतंय बघा, मी काही पाहिजे तेव्हा मला तेव्हाच आणत असते. ही 10 रुपयाला भेटतं असं घीचं पॅकेट, घी म्हणा तूप म्हणा. आणि ह्याच्यात वेलची पावडर टाकली बरं का, नाहीतर म्हणचाल वेलची नाही, वेलची पावडर टाकली. त्याला मस्त हा झाला आपला बघा, आपला तयार आहे हा मोदकाचा सार, जो आपण मोदकमध्ये भरणार आहे. आणि याच्यामध्ये टाकलेले आहे खसखस, काजू, बदाम, वेलची, घी पण टाकले, म्हणजे तूप आणि गूळ आहे. असं आतमध्ये दाबून घ्यायचं अंगठ्याने, अंगठ्याच्या साहाय्याने असं असं करायचं आपल्याला गोल. हे बघा, थोडंसं मध्ये मध्ये तूप घेतलं असेल ना थोडंसं, तर मोदक बनायची पारी अशा प्रकारे. बघा अशी वाटी, तर हे मधलं बोट आणि हे अंगठा हे असं बाहेर ठेवायचं आणि हे बोट असं आतल्या साईडला ठेवून हे असं करून दोन्ही बोटाच्या मध्ये पकडून हे असं चिमटवायचं. नाही बाई, तर अशा भरपूर पाकळ्या पाडता येतात आपल्याला. त्याच्यानंतर हे असं जवळ करत जायचं, याला अलगद करा कारण पाकळ्या तुटण्याची शक्यता असते, आरामात करा.
हे बघा, असा माझा मोदक तयार झालेला आहे. जमलंय का बघा मला, आहे का? मोदक स्टीम करायची चाळण उकडवायचे, तर याला तुपाचा हात फिरवून घ्या, नाही तर तेलाचा फिरवला तरी चालेल, असं काही नाही, जे आपल्याकडे असेल ते. आणि याच्यामध्ये ठेवायचं, चिटकत नाहीत ना एकमेक. हे असं पिठाला ना पाणी लावलं ना म्हणजे ते तुटणार नाही. थोडंसं पाणी लावून घ्या, जास्त पण नाही.
मुंबईचा पाऊस.
तीन आण तिकडून.
हम्म?
तीन तीन तीन.
बापरे, काय पाऊस येतोय.
बाहेर पाऊस पडतोय, घरात मोदक बनवते मम्मी.
हे बघा, आता आपले हे मोदक तयार आहेत छान. आणि हे बघा, हे जे आहेत ना, हे छोट्या छोट्या पाकळ्या जे पडलेले आहेत ना बघा, हे सगळे ओंकारनं बनवलेले आहेत बरं का. हे आणि हे माझे झालेत असले मोठे मोठे. आणि हे जे आहेत बघा, हे छोट्या छोट्या पाकळ्यांचे इतके मस्त आणि सुरेख आलेत ना, खूप छान ओंकारनं बनवल्यात मोदक, मस्त एकदम खूपच छान आहेत. आणि याला केशर लावून घेतलंय मी, वरती एक एक केशर ठेवून घेतलंय. हे बघा, हा तर किती सुंदर आलाय बघितलं, <laughs> एकदम मस्त आल्यात. आपण आता ह्याला स्टीम करायला ठेवणार आहे. आणि केसर ठेवायचं, कारण देवी देवतांना केशर खूप आवडतं, केशर टाकलेले पदार्थ. तर आपण आता ह्याला कढईमध्ये बघा पाणी ठेवलंय मी गरम करायला, तर ते आता उकळी होते, उकळते. तर आपण ह्याच्यामध्ये ते झाकून ठेवूया. याला एक 10 मिनिटासाठी असं सेट करून ठेवायचं.
A few moments later.
तर आपण बघूया स्टीम झालं की नाही. वाव, मस्त झालेत. वाव, कसले भारी दिसायलेत ना. आता याच्यातला एक मोदक आपण विष्णूंसाठी ठेवणार, कारण ते तुलसीपत्र ठेवल्याशिवाय स्वीकारत नाही, तर त्यासाठी एक स्पेशल याच्यातला आपण काढून ठेवूया साईडला. तर या लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन.